नमस्कार मित्रो, कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी विविध पुरस्कार दिले जातात. या पुरस्काराच्या रकमेमध्ये चौपट वाढ करण्यात आलेली आहे, अशा प्रकारची माहिती राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. तर मित्रो हो, चला जाणून घेऊयात कृषी विभागाच्या कोणकोणत्या पुरस्काराच्या रकमेमध्ये किती वाढ करण्यात आलेली आहे. पण त्याआधी मित्रो, आपण जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे येणारी पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर मित्रो, पाहूयात कोणकोणत्या कृषी विभागाच्या पुरस्काराच्या रकमेमध्ये किती वाढ करण्यात आलेली आहे. मित्रो, राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत शेती क्षेत्राशी संबंधित उल्लेखनीय कार्याकरिता देण्यात येणाऱ्या विविध पुरस्कारांच्या रकमेत चौपट वाढ करण्यात आली आहे, अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. ते म्हणाले की शेती व शेतीपूरक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकऱ्यास अथवा संस्थेस कृषी विभागामार्फत दरवर्षी विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वेळोवेळी कृषी पुरस्काराच्या रकमेत वाढ करण्याची घोषणा केली होती. या घोषणेची पूर्तता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मान्यतेने आज करण्यात आली आहे. पुरस्कारांची संख्या आणि पुरस्कार विजेत्यांचा भत्ता सुद्धा वाढवण्यात आला आहे. तर मित्रो, कृषी विभागामार्फत देण्यात येणाऱ्या कृषी पुरस्कार कोणकोणते आहेत आणि त्या कृषी पुरस्कारांच्या रकमेमध्ये किती वाढ करण्यात आलेली आहे, चला पाहूयात. तर पहिला पुरस्कार आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषीरत्न पुरस्कार, हा एकाला दिला जातो. तर या पुरस्कारासाठी पूर्वीची जी रक्कम होती ही 75,000 रुपये होती, ती आता वाढवून 3 लाख रुपये देण्यात येणार आहे. त्यानंतर मित्र हो, वसंतराव नाईक कृषीभूषण पुरस्कार 8 जणांची निवड केली जाते. तर जिजामाता कृषीभूषण पुरस्कारासाठी 5 जणांची निवड केली जाते आणि कृषीभूषण सेंद्रिय शेती पुरस्कार यासाठी 8 जणांची निवड केली जाते आणि उद्यान पंडित पुरस्कारासाठी 8 जणांची निवड केली जाते. या चारही पुरस्कारांची रक्कम प्रत्येकी 50,000 रुपये याआधी होती, ती आता वाढवून 2 लाख रुपये इतकी करण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्र हो, वसंतराव नाईक शेती मित्र पुरस्कार यासाठी 3 जणांची निवड करण्यात येते व युवा शेतकरी पुरस्कार यासाठी 8 जणांची निवड करण्यात येते. या पुरस्कारांसाठी पूर्वी 30,000 रुपयांची रक्कम देण्यात येत होती, ती आता 1,20,000 रुपये करण्यात आली आहे. त्यानंतर मित्रो, वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार सर्वसाधारण गट यासाठी 34 जणांची निवड केली जाते. तर वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार आदिवासी गट यासाठी 6 जणांची निवड केली जाते. या दोन्ही पुरस्कार रक्कम 11,000 वरून 44,000 रुपये वाढ करण्यात आली आहे. त्यानंतर मित्रो, पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषीरत्न पुरस्कारासाठी 10 जणांना तर उत्कृष्ट कृषी शास्त्रज्ञ पुरस्कार 4 जणांना देण्यात येणार आहे. मित्रो, पुरस्कार विजेत्यांना कार्यक्रमास उपस्थित राहण्याकरिता दैनंदिन प्रवास भत्ता वाढ करण्यात आली असून प्रत्येक विजेत्याला 15,000 रुपये भत्ता देण्यात येईल. त्याबाबतचा शासन निर्णय आजच निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रो, या संदर्भात शासनाने शासन निर्णय देखील निर्गमित केलेला आहे. तर मित्रो, अशा प्रकारे कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना विविध पुरस्कार दिले जातात. या पुरस्कारांच्या रकमेमध्ये अशा पद्धतीने वाढ करण्यात आलेली आहे आणि पुरस्कारासाठी निवड करण्यात आलेल्या व्यक्तींच्या प्रवास भत्त्यामध्ये देखील वाढ करण्यात आलेली आहे. तर मित्रो, शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त माहितीसाठी पाठवायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.